आहे लाईव्ह मध्ये. तर लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. दुपारचे वाजले 3. खाऊन राहिलेले, चिरून मागितले आणखी आंबे, तर ते आंबे खाऊन राहिले. राम का खात आहे? राम शेव खात आहे. तर लवकर या लाईव्ह मध्ये. रात्री रात्री नाही, काल सकाळला 9:30 वाजता खूप पाऊस आला ना, आता खूपच ऊन आहे इकडे. तर कमेंट करा, लाईव्ह मध्ये या लवकर. पडशील. हे घे, हे हे शेव, हे शेव. सांडवू नको हा गुड्डन, अंगावर सांडवायचं नाही. नाही मी देईन नाही हा, वापस घेईन हा. तर स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये, लवकर या लाईव्ह मध्ये. आ नाही, ते कापा नाही लागत, ते तसंच खायला लागते. कापा नाही लागत. हो, खाते मी, खा. रसाचे आंबे ते पप्पाने त्या दिवशी आणला होता नागपूरवरून, तर ते आता खाऊन राहिलेले आहे आंबे. घे. खाऊन. तर लाईव्ह मध्ये या लवकर, कमेंट करा. राहू दे ना राम, राम राहू दे ना राम. का करताय तू? हा, का करतो? हो, झाकण लावते. स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये. स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये. दात दाखवते आपले. ही कसे करते ही? राम राम, जय श्रीराम म्हण बरं, जय श्रीराम करून दाखव. दोन चाकूला हात नाही लाव. राम राम राम, इकडे बघ. त्याच्यामध्ये डब्याला. जय श्रीराम, जय श्रीराम. राम, ए राम, जय श्रीराम म्हण ना. हात वर तर कर ना. नाही करत. जेव्हा मूड राहिला तेव्हाच तो करतो. टकलू, ए टकलू, हे घे घे घे, लावून देऊ. हे घे, लागले तरी हे का हे लागलं. घे ना.
ए गुड्डन, तसं करायचं नाही, गंधावते. हात पूर्ण भरवते का ना देईन ना मी वापस घेईन. हा हा पडला. ए चाकू कापते गुड्डन, तुला का भीती वाटत नाही का? दे वापस दे, तिथे ठेवून दे. झाला खाऊन. ते खायला दिलं तर पूर्ण अंग पाय भरवते. जा हात धुवून ये, जा बाहेर जा. बाल्टीत पाणी आहे, हात धुवून घे. हा, तोंड पण. हा, 3 मिनिटे झाले आहेत, लवकर या लाईव्ह मध्ये. तुमचे स्वागत आहे मनापासून. हा डबा फेकते. दही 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 का कूलर सुरू आहे ना? रा हा नाही फेकू नाही, ते डब्बा नाही फेकायचा. गुड्डन, आवाज मार बरं. ताई. हा ते काढून देऊ, शेव काढून देऊ. शेव फेकला का रे? हे घे, हे शेव. ते नाही खाऊ. हे घे, हे घे, हे खा. खा ना. स्वागत आहे लाईव्ह मध्ये, लवकर या लाईव्ह मध्ये. नाही फेकू ते, हे घे. हे खा. फेकायचं नाही बाहेर गुड्डन, बाहेर नाही ना ते, बाहेर नाही. नाही तर बकरीला देऊन दे ना, खाते ना बकरी. हा नाही अटकत ते, खाते ते, आंबेच खाते. जा बाहेर नेऊन ठेव, मी घासून घेईन. रस्ता ना फेकायचा, गेला लागतो. 5 मिनिटं झाले आहे, तर लवकर या लाईव्ह मध्ये. काय झाला? का पाहिजे? हा दात दात का पडला? का पडला? शेव आहे ना रे राम, शेव आहे, थांब. कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सपोर्ट करा. हे घासाच आहे गुड्डन, नेऊन ठेव जा, घासाले जा, नेऊन ठेवा. तिथं नाही ठेव, बाहेर बाहेर, इथे मुंग्या लागते गुड्डन. हा तोंडामध्ये बोट टाकून राहिला. राम का का कूलर सुरू आहे, कूलर समोर नाही म्हणते.
जय श्रीराम कर बरं राम. जय श्रीराम. राहू दे ना मग. बरोबर नाही हा, सांडवशील नको हा. ए टकलू, हात दे टकलू, हाय करून दे ना. नमस्कार नमस्कार. का हे बोट दाखवून राहिलं का पाहिजे? आ हा दात दिसते नी ई का? <laughs> 7 मिनिटं झाले आहेत, कोणीच नाही आलंय लाईव्ह मध्ये. तर लवकर या लाईव्ह मध्ये. टकलू नाही राहून राहिलाय. कुठं जाऊन? बाहेर ऊन आहे, बाहेर ऊन आहे ना, ऊन आहे. बोट टाकून राहिला का? ऊन आहे ना, किती ऊन आहे? आ मग सायंकाळी खेळायच्या बाहेर चालायला त्रास येते मग तुला. हम्म? हातातला गुड्डा बाहेर जायसाठी करते. बाहेर किती ऊन आहे. टकलू, बाहेर ऊन आहे, जास्त नाही जाऊ. रामू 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 इथं राहू, कूलर समोर राहू का? हो, तू इथं बसून राह. हो ना, आम्ही कूलर समोर. नाही, मी दोघा जणांकडे नाही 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 नाही, मी बसून जाते. नाही कुठं ब उभी नको, पडून जाशील अजून. नाही होत माझी. उभी हो तू, बस लागेल तिथे बस. आणि अगोदर हात तुटलाय ना, अजून का मस्ती करतेस का? अजून लागला तर मग मी पप्पाला नाव सांगेन मस्ती करते म्हणून. हे ना का दुपारभर घरी नव्हती म्हणून हे ते काढायचं नाही. का बाई, का बाई, बसतेस काय तू? उभी राह. नाही, उभीच राह ना. घे राय. रजाला हवा येते ना? हे का इथं हवा येते ना? येते हवा. मार भेटा मी नाही पप्पा नाही का मग नाही का उद्या नाही का नागपूरला चालले ना, बिस्किट आणणार आहेत, कपडे आणणार आहेत. मग कोणते कपडे पाहिजे? जीन्स पाहिजे का? मग का पाहिजे? साडी?
राम, तिकडून काडी आण बरं. मी काडीशिवाय ऐकतच नाही. चांगलं लाडानं बोलला तर ऐकत नाही बिलकुल. शेव पूर्ण अंगावर उडली माझ्या. कूलरमध्ये गेला तर पूर्ण केसच उडून जाते. 10 मिनिटं झाले. लाईव्ह मध्ये या, लाईव्ह ला अटेंड करा. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. कमेंट करा छान छान. ते हलणारच आहे, हवा येत आहे ना म्हणून हलते. एक दुपारभर झोपत नाही, बिलकुल नाही झोपत. हा ना, टकलू अगोदर झोपून जाते, मग झोपतच नाही दुसरं. ते तसंच हलते. राम, हे घे. नाही, हे घे. संपला. कुठं तुला आणखी पडायचं आहे का? ते बरोबर आहे ना, हलणार नाही तर का हवा येणार तर हलणार नाही तर का बोलते ना मूर्खावानी. 11 मिनिटं झालेले आहेत. जे ज्या चॅनलवरती नवीन असाल ते नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. हे काय झाला? फॅन लावून देऊ का? कूलर बंद करते, फॅन लावते. हा, मग हवा येते ना. ठीक आहे, मी फॅन लावली, कूलर बंद करते. झाला? दरवाजा लावते. काय झाला? झोपणं ते हे का एवढी जागा आहे झोपणं. काय झालं? एवढं मस्ती करते. काय झाला? कुठं? इथे झोप, इथं. घे झोप, झोप ना राम. ये ना. जाऊ दे, जाऊ दे. दरवाजा लावली तर बोंबलून राहील, अंधार दिसते ना म्हणून. 12 मिनिटं झाले आहेत आणि कोणीच लाईव्ह मध्ये नाही आलेलं आहे. का पाहिजे? हे घे, हे घे. रामला धरू. हा, कोण आहे? राम. चाटी कोण आहे? चाटी, चाटी कोण आहे इथं? कोण आहे चाटी? राम आहे का चाटी? हो, राम पापा म्हणून पापा. 12 मिनिटं कंप्लीट होत आहे, तर इथेच लाईव्ह बंद करते, कारण की कोणीच लाईव्ह मध्ये आलेला नाही आहे. तर भेटूया पुढच्या लाईव्ह मध्ये. तर बाय बाय. बाय बाय कर कुठे. बाय राम, राम बाय.